आज आहे 26 फेब्रुवारी 2025. आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र निमित्त आमच्या गावची खूप मोठी यात्रा भरली जात आहे. तुम्ही पाठीमागे गर्दी पाहू शकता, किती मोठी यात्रा आमच्या गावची या ठिकाणी भरलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आमच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक वर्षी याचप्रमाणे आमच्या गावची यात्रा महाशिवरात्रीलाच भरली जाते. यावर्षीसुद्धा महाशिवरात्रीनिमित्तच आमच्या गावची यात्रा आहे. दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या याच दिवशी आमच्या गावची जत्रा असते आणि भन्नाट अशी गर्दी या जत्रेला होत असते. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी बाटल्या आहेत, बाटल्या किती रंगबिरंगी आहेत. त्यानंतर या ठिकाणून आतमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. सर्वांना माहीतच असेल, जे akluj माळशिरसचे आहेत ते येतात यात्रेला. या ठिकाणून एंट्री होते. आणि आता नंतर तुम्ही समोर पाहू शकता, आपण समोर जाणार आहोत. समोर गेल्याच्या नंतर आपल्याला पाळणे हे ते तुम्ही पाहू शकता, हे पाळणे तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. मी सुद्धा पाळण्यात बसणारच आहे. तर आता समोर गेल्याच्या
कैसा खेला जाता है ये?
50 रुपए के 6 बॉल है.
50 रुपए के 6 बॉल.
6 बॉल यहाँ से छोड़ने का.
हाँ.
बॉल इसमें आ जाएंगे.
हाँ.
6 बॉल की बेरीज करने का.
6 बॉल का बेरीज करने का.
टोटल करने का 6 बॉल का.
हाँ.
टोटल करे बाद बैनर के ऊपर का नंबर आया तो इनाम है, नहीं आया तो कुछ नहीं.
कौन सा इनाम?
मला तिथं पहिला भेटलं खूप. आता या समोर आलो. समोर आल्याच्या नंतर तुम्ही पहा कसला भारी पाळणा या ठिकाणी आलाय. हा सुद्धा प्रत्येक वर्षीच या ठिकाणी येतो, पण या पाळण्याला थोडीशी गर्दी कमीच पाहायला मिळते प्रत्येक वर्षी. हा आहे गोल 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 फिरतो. तुम्ही पाहू शकता, एक बाजू वर जाते, एक बाजू खाली येते. अशा पद्धतीने हा पाळणा या ठिकाणी फिरत असतो.
बापरे.
या बारक्याच्या मनात चाललंच होतं, कधी पाळण्यात बसतोय, कधी पाळण्यात बसतोय. लय विचार करत होता. चला याला आता पाळण्यात घेऊन जातो आणि याला आता पाळण्यात बसवतो.
काय होणार? हाय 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 हाय. बसलो आता पाळण्यात मित्रांनो. लई इच्छा होती या दोघांची, ह्याची लई इच्छा आहे पाळण्यात बसायची. आता पाळण्यात बसलो, पाळणा हळूहळू वर चाललाय आणि हळूहळू थोडासा जीव जरा धोका देत चाललाय.
गाण फाटत आली.
हे बघा पाळणा वर आलाय, वरती येऊन थांबलाय. खाली बसवायचा काम चालू आहे त्यांचं. तोपर्यंत फोटो व्हिडिओ काढून घेऊ, परत व्हिडिओ काढता येत नाही ना. काढता येतो का परत? नाही काढता येत ना. वाव, हे बघू शकता तुम्ही काय व्ह्यू दिसतोय, तुफान जबरदस्त.
तू फोन करते.
बघा वाव,
काय गर्दी आहे.
काय गर्दी. ह्यावेळेस यात्रा लय मोठी भरली आमची, तुफान मोठी यात्रा भरली. किती वरती आलोय, खूप मोठी यात्रा भरली आमची, खूप मोठी. आता आम्ही बसलेलो आहे पाळण्यात, आम्ही तिघ जण बसलो. हे व्ह्यू तुम्ही बघू शकता. इकडे दाखव, हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खाली दाखव. तुफान व्ह्यू, खतरनाक खतरनाक एकदम, लय भारी मजा येणार आहे. आणि पाळण्यात बसणं म्हणजे खूप खूप काही काय होतं आतमधून न सांगण्यासारखं, खूप दुखतं रे. चला आता सुरू करतोय पाळण्याला पाळणा फिरवायला.
अरे यात्रेत रान चालू आहे.
तर मित्रांनो आमचा पूर्ण झालाय.
खालीवर खालीवर.
जीव असा खालीवर खालीवर होत होता.
आज बसा पाण्यात.
कशात बसायचे? कोणी नको नको, काय करा बस का. आता खाली आलो, भारी वाटलं बसून. आम्ही वाटलं. कशी वाटली बघी जत्रा तुला?
चांगली वाटते मग काय खेळून.
खेळला काही नाही?
हा.
पाळण्यात चक्कर येते ना तुला?
हा.
याला पाळण्यात बसल्यावरती चक्कर येते म्हणून याला बसवलाच नव्हता. तर आता परत मी माघारी आलोय, मम्मीला घेऊन आलोय. मम्मीला यात्रा बघायची होती तर मी फिरून गेलो. आता मम्मीला परत घेऊन आलोय. मम्मीला पण म्हणलं फिरावं थोडंसं. तर यात्रेत परत एकदा मम्मीला घ्यायला आलोय. तुम्ही बघू शकता ही आहे यात्रा. आणि या ठिकाणी मी इथं मम्मी, आणि मम्मीला म्हणलं चल तुला पण फिरून आणतो, तुला खरेदी करायची असेल तू खरेदी कर. लहानपणी मी रडायचो काही घ्यायला. आता मम्मी म्हणले तुला काही घ्यायचंय का? नको बाई म्हणलं, तूच घे तुला काय घ्यायचंय. लहानपणी रडून रडून काही पण घ्यायचो, बंदूक जास्त आवडायची पण. अरे चांगले चांगले फसतेत आणि ही फेकायला चालली. मामा ए मामा, अगं चांगले चांगले फसते त्याच्यात. <laughs> तुझे ते नाही होणार मम्मी, तेरी बस की बात नाही.
पूर्ण बसलं पाहिजे होय.
नाही बसलं.
खाली लाकूड असल्यामुळे ती छान वाटते ना?
हा, हे बरं. हा, घे.
कुठली? अरे, ही पण चांगली वाटते.
हा, ती कुठली घे.
ती बघ बरं काय दिसते.
हा, चांगली चांगली.